मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बदलापूर कोल्हापूर ही घटना ताजी असतानाच सांगलीत संजय नगर परिसरात एका सराईत गुन्हेगारानं 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली. काल रात्री 9:30च्या सुमारास संशयित आरोपीनं अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून या घटनेची कुठे वाच्यता केलीस तर बघ अशी धमकी त्या पीडितेला दिली. ही घटना पीडितेनं तिच्या आईस आज सकाळी सांगितली. या घटनेची तक्रार करण्यासाठी पीडित व तिची आईनं संजय नगर पोलीस ठाण्यात दुपारी 11:45च्या सुमारास तक्रार दिली. त्या फिर्यादीवरून संशयिताच्या शोधास संजय नगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथके रवाना करून आरोपीला तक्रार दिल्यापासून 1.5 तासात अटक केली. अटक केलेल्या आरोपी नाव संजय प्रकाश माने, वयवर्ष 30 असे असून तो अत्याचार केलेल्या पीडितेच्या शेजारीच आहे. सदर घटनेचा अधिक तपास संजय नगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे हे करत आहेत.